नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मंगळवार दिनांक 10 जूनला आहे वटपौर्णिमा. सुवासिनींचा सर्वात आवडता सण म्हणजे वटपौर्णिमा. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत हे प्रत्येक सुवासिनी महिला करत असते. तर हा उपवास करत असताना प्रत्येक गावानुसार, भागानुसार हे व्रत करण्याची पद्धत, उपवास करण्याची पद्धत, त्याचबरोबर पूजनाची पद्धत ही वेगवेगळी आहे. त्यामुळे बऱ्याच जणांचा गोंधळ उडतो की आपण कोणत्या पद्धतीने उपवास करावे. तर कधीकधी माहेरची पद्धत आणि सासरची पद्धत ही वेगवेगळी असते, त्यामुळे देखील महिलांना खूप अडचणी येतात. वटपौर्णिमेचे व्रत कसे करावे, कोणत्या पद्धतीने करावे, या दिवशी कोणत्या शुभ रंगाची साडी नेसावी, कोणत्या बांगड्या घालाव्यात, त्याचबरोबर जर आपल्याजवळ वडाचे झाड नसेल तर आपण पूजा कशी करावी, याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ते व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेच्या उपवासाला अतिशय महत्त्व आहे. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षात पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमेचे व्रत केले जाते. प्रत्येक सुवासिनी महिला हे व्रत करत असते. वटसावित्रीचं व्रत करत असताना महिला अजाणतेपणे काही चुका होऊ नयेत म्हणून प्रत्येकजण सांगेल त्या पद्धतीने उपवास करण्याचा प्रयत्न करत असतात. पण हे वटसावित्रीचे व्रत करत असताना कोणत्या महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक आहे, त्याचबरोबर आपण कोणत्या गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे. वटपौर्णिमेचा उपवास करण्याची पद्धत ही प्रत्येक गावानुसार, भागानुसार वेगवेगळी आहे. काही ठिकाणी वडाच्या झाडाची पूजा करण्या अगोदरच उपवास केला जातो आणि वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर उपवास सोडला जातो. तर काही ठिकाणी दिवसभर उपवास केला जातो आणि सायंकाळी वटसावित्रीची कथा ऐकून हा उपवास सोडला जातो. तर काही ठिकाणी हा उपवास दिवसभर केला जातो आणि रात्री ही उपवासाचे पदार्थ खाल्ले जातात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडला जातो. या व्रतामध्ये उपवास करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. आपल्या गावात जी पद्धत आहे किंवा आपल्या सासरी जी पद्धत आहे उपवास करण्याची, त्या पद्धतीनेच आपण उपवास करायचा आहे आणि त्याच पद्धतीने आपण उपवास सोडायचा आहे. बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो की वडाच्या झाडाची पूजा करत असताना आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सौभाग्याचे प्रतीक म्हणून हिरव्या रंगाला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. तर आपण या दिवशी हिरव्या रंगाची साडी नेसावी आणि जर आपल्या हिरव्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही लाल, गुलाबी, केशरी, पिवळा या रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता. त्याचबरोबर तुम्ही जांभळा, आकाशी कलर अशासुद्धा साडी नेसू शकता. आणि जर पांढऱ्या रंगाची तुम्ही साडी नेसणार असाल तर त्या साडीवर कोणती तरी डिझाईन असावी किंवा कोणता तरी दुसरा रंग असावा. पूर्ण शुभ्र पांढरी किंवा काळी साडी आपण अजिबात वटपौर्णिमेच्या उपवासाला नेसायची नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा अशुभ मानला जातो. तर कोणत्याही शुभ कार्यासाठी काळा आणि शुभ्र पांढरा रंग कोणत्याही धार्मिक विधीसाठी शुभ मानला जात नाही. तर तुम्ही हिरवा, लाल, केशरी, गुलाबी, पिवळा या रंगाच्या काठापदराच्या साड्या तुम्ही या दिवशी नेसू शकता. साडी नवीनच घ्यावी असे काही नाही, जी तुमच्याकडे साडी आहे ती तुम्ही नेसू शकता. वटपौर्णिमे दिवशी स्त्रियांनी सर्व सौभाग्याचे अलंकार घालायचे आहेत. त्याचबरोबर आपण बांगड्या घालत असताना आपण मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या अजिबात वापरायच्या नाहीत.
तुम्ही रोज जरी बांगड्या घालत नसाल किंवा प्लास्टिकच्या मेटलच्या बांगड्या घालत असाल तर या दिवशी किमान 2-2 बांगड्या तरी हिरव्या काचेच्याच आपण या दिवशी घालायच्या आहेत. या काचेच्या हिरव्या बांगड्यांसोबत तुम्ही लाखेच्याही बांगड्या घातल्या तरी देखील चालेल. बऱ्याच ठिकाणी किंवा शहरामध्ये स्त्रिया या घरच्या घरीच वडा झाडाची पूजा करतात किंवा ग्रुपने वडाची फांदी आणून ती कुंडीमध्ये लावून त्याची पूजा करतात. पण शास्त्रीयदृष्ट्या हे योग्य नाही, कारण ज्या वडाच्या झाडाला पारंबे आलेले आहेत किंवा ते झाड 8 वर्ष जुने आहे अशा जुन्या झाडाचीच आपण पूजा करावी. वडाच्या झाडाला फेऱ्या मारणे हे स्त्रियांच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असते, म्हणून आपण जुन्या पारंब्या असलेल्या झाडाचीच आपण पूजा करायची आहे. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रयमूर्तींचा वास असतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचे अक्कलकोट येथे वडाच्या झाडाखालीच वास्तव्य होते. वडाच्या झाडाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूपच महत्त्व आहे. आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करत असतो. तर आपण फक्त फांदी तोडून आणून त्याची एक दिवस पूजा करून परत ते कचरा कुंडी टाकून त्याचा काही उपयोग नाही. बऱ्याच आपल्या ताई म्हणतील की आमच्या जवळ वडाचे झाडच नाही, आम्ही कोठे पूजा करावी आणि ज्या ठिकाणी झाड आहे त्या ठिकाणी जाणे आम्हाला शक्य नाही, तर आम्ही वडाच्या झाडाची पूजा कोठे आणि कशी करावी? तर आपण यासाठी एक चांगला पर्याय निवडू शकतो आणि एक चांगले कार्यही आपल्या हातून घडेल. आपण यासाठी वटपौर्णिमेच्या अगोदर नर्सरीमध्ये जाऊन वडाच्या झाडाचे रोप आणावे आणि त्या रोपाची पूजा आपण वटपौर्णिमे दिवशी करावी. वटपौर्णिमेनंतर जितके दिवस आपल्याला त्या झाडाचे संगोपन करता येईल तितके दिवस आपण करावे. त्यानंतर आपल्याला शक्य असेल तर आपण ते झाड एखाद्या मंदिराजवळ जाऊन लावावे किंवा एखाद्या सामाजिक संस्थेला जी झाड लावण्याचे काम करते अशा संस्थेला आपण ते झाड दिले, ती संस्था ते झाड एखाद्या मोकळ्या जागेत लावेल. यामुळे आपल्या हातून एक चांगले कार्य होईल. वड हे आपले राष्ट्रीय वृक्ष आहे, त्यामुळे आपण ते लावणे आणि त्याचे संगोपन करणे काळाची गरज आहे. तर मैत्रिणींनो, वटपौर्णिमेचा उपवास करताना आपण या गोष्टींची काळजी जरूर घ्यावी. त्याचबरोबर आपण शुभ रंगाच्या साड्या नेसाव्यात, हातामध्ये काचेच्या बांगड्या घालूनच आपण पूजेला जावे. त्याचबरोबर आपण आपल्या राष्ट्रीय वृक्षाचे संगोपन करण्याचे कार्य आपल्या हातून घडले पाहिजे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.